ज्येष्ठ अभिनेते dilip prabhavalkar यांची मुख्य भूमिका असलेला दशावतार हा चित्रपट अलीकडेच 12 सप्टेंबर रोजी प्रदर्शित झाला. अवघ्या 4 दिवसात या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कामगिरी करत कमाईचा मोठा आकडा पार केलाय. विशेष म्हणजे केवळ मराठी नव्हे तर इतर भाषिक देखील हा चित्रपट आवर्जून पाहण्यासाठी थिएटरमध्ये येताना दिसतायत. त्यामुळे दिवसागणिक या चित्रपटाची कमाई कोटींमध्ये वाढतेय. असे असूनही निर्मात्यांनी मात्र चित्रपटाबद्दल घेतलेला एक निर्णय प्रेक्षकांनी अमान्य केलाय. सुबोध खानोलकर लिखित दिग्दर्शित दशावतार हा चित्रपट कोकणातील लाल मातीशी आणि लोककलेशी जोडलेला आहे. शिवाय या चित्रपटात मराठीतील दिग्गज कलाकारांची फळी पाहायला मिळते. त्यामुळे प्रेक्षकही हा चित्रपट पाहण्यासाठी थिएटरमध्ये गर्दी करतायत. दरम्यान हाऊसफुल शोचे अनेक फोटो तसेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आतापर्यंत या चित्रपटाने 6 कोटींचा आकडा पार केल्याचं समजतंय. असे असताना मध्येच या चित्रपटाच्या तिकिटाचे दर निर्मात्यांनी कमी केलेत. मंगळवारी 16 सप्टेंबर 2025 रोजी दशावतार चित्रपट केवळ 99 रुपयांमध्ये पाहण्याची संधी निर्मात्यांनी उपलब्ध केली. ही ऑफर एकाच दिवसापुरता मर्यादित असली तरी याचा परिणाम थेट चित्रपटाच्या कमाईवर होताना दिसतोय. या संदर्भात झी स्टुडिओच्या अधिकृत सोशल मीडिया हँडल इंस्टाग्रामवर माहिती देण्यात आली होती. पण मुळात ही ऑफर ठेवण्याची काहीच गरज नसल्याचं मत अनेक प्रेक्षकांनी व्यक्त केलंय. मराठी चित्रपटाला प्रेक्षकांची गर्दी होते, चित्रपट कमावतोय, मग अशा वेळी तिकिटाचे दर कमी करण्याची गरज काय, असा सवाल प्रेक्षकांनी निर्मात्यांना विचारलाय. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.